नमस्कार मित्रांनो, मी सुनील इंगळे आणि Sunil ingle Direct या चॅनलवर आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम मी आपल्याला आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे. परंतु हा व्हिडिओ मी सुरू करत असताना पहिल्यांदा आपल्याला एक सांगतोय की याच्यामध्ये मी आज कोणत्याही विषयावर मी बोलणार नाही, परंतु आजचा जो विषय आहे तो विशेष करून मी मला जे आज वाटतं किंवा आज जो स्वातंत्र्य दिन ज्याप्रमाणे आज देशभरात साजरा झाला त्याच्यामध्ये मी जे वेगवेगळी भाषणं ऐकली किंवा ज्या ज्या प्रकारच्या कॉमेंट्रीज मी बघितल्या किंवा यूट्यूबवर ज्या प्रकारचे व्हिडिओ आलेले आहेत किंवा चर्चा सुरू आहे त्याविषयी मला काय वाटतं हे आज मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ मी छोटा बनवायचा प्रयत्न करणार आहे की जेणेकरून थोडक्यामध्ये मला काय वाटतं याविषयी हा व्हिडिओ आहे. विशेष प्रकारे आज आपण 77-78 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि नवीन वर्षामध्ये आपण सुरुवात करीत असताना विशेष प्रकारे आज आपण हा विचार केला पाहिजे की आपण स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक 15 ऑगस्ट 1947ला झालो आणि मागच्या 78 वर्ष आपण हा जो लोकशाहीचा उत्सव आहे किंवा लोकशाहीची ही जी एक प्रकारे जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये आपण जगत आहोत आणि आपण खूप सारे लोक आज जिवंत आहोत ते ह्या लोकशाही व्यवस्थेमधीलच आहोत आणि आपण हे बघितलेलं आहे की लोकशाही आपल्या देशामध्ये कशा प्रकारे काम करते. परंतु काही गोष्टी आहेत की ज्या अजूनही त्रुटी आहेत किंवा अनेक वेळा नाव घेतलं जातं की आपल्या देशाचं जी पूर्ण व्यवस्था आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी ज्या प्रकारे जी व्यवस्था आपल्या देशामध्ये दिलेली आहे, संविधानाची व्यवस्था, ती अजून पूर्णपणाने लागू झालेली नाही हे दुःखाने आजही सांगावंसं वाटतं. खरोखर ज्यावेळेस आम्ही म्हणतो की आम्ही स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत त्यावेळेस काही प्रश्न आजही आपल्यासमोर उभे आहेत की आज आमच्यासमोर जे आम्हाला बाबासाहेबांनी जे फंडामेंटल राईट्स किंवा जे मूलभूत अधिकार आम्हाला संविधान देतं त्या संविधानाप्रमाणे आम्ही खरंच आज वागत आहोत का, जगत आहोत का, किंवा मुक्तपणाने आमचे जे अधिकार आहेत ते आम्ही वापरत आहोत का, याचा आज आम्ही विचार केला पाहिजे. कारण खूप सारे असे गोष्टी आहेत किंवा ज्या करताना किंवा वागताना, चालताना किंवा समाजामध्ये अनेक अशा गोष्टी आजही घडतात आमच्या आजूबाजूला की ज्यामुळे आमच्या मनामध्ये हा विश्वास येत नाही की जी सरकार नावाची जी व्यवस्था आम्ही निर्माण केलेली आहे, आमच्यासाठी व्यवस्था निर्माण केलेली आहे, ती योग्य प्रकारे काम करत आहे किंवा नाही. आणि खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये बाबी आहेत, परंतु आपण ते हळूहळू टप्प्याटप्प्याने जसे मी तुमच्याशी बोलणार आहे त्या त्यावेळी आपण त्या गोष्टीचा विचार करूच. परंतु एक गोष्ट मला आज पुन्हा एक वार सांगायची आहे की ज्यावेळी आज आम्ही पंतप्रधानांचं भाषण ऐकतो किंवा मुख्यमंत्री किंवा जे कोणी असतील त्यांचे भाषण ज्यावेळेस आम्ही ऐकतो त्यावेळेस त्यांचे भाषण जे देशाला ते संबोधित करतात त्यावेळेस काही गोष्टींचा आम्हाला काही म्हणजे ताळमेळच लागत नाही. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस देशाला संबोधित करताय, तुम्ही देशाला एक विजन द्यायला पाहिजे की ह्या वर्षभरात आपण काय केलं किंवा मागच्या वर्षभरात आपण काय केलं. ते न सांगता राजकीय भाषण केलं जातं किंवा जे मुद्दे प्रचारसभामध्ये असतात, राजकीय मुद्द्यांमध्ये वापरले जातात, तेच प्रकारची भाषा, त्याच प्रकारचे मुद्दे जर तुम्ही लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जर तुम्ही मांडत असाल किंवा कोणतंही विजन योग्य प्रकारचं देत नसाल की ह्या 5 वर्षामध्ये आम्ही काय करणार आहोत, ह्या 5 वर्षातलं बोलायचं, आम्ही 2035मध्ये काय करणार, आम्ही 2047मध्ये काय करणार, ह्याच्याशी कोणाला काही देणं घेणं नाही. आम्ही जे सरकार निवडलेलं आहे ते 5 वर्षासाठी निवडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपण पुढे बोलणारच आहोत, परंतु त्याच्यामध्ये मी आता जात नाही. मी आत्ता जे बोलतोय की खूप साऱ्या समस्या आज देशामध्ये आहेत. त्याच्यामध्ये मुख्य 3-4 समस्या आहेत की ज्याच्यामध्ये गरिबी आहे, बेरोजगारी आहे, महागाई आहे, त्याच्यानंतर खूप म्हणजे विषय वेगवेगळे आहेत, भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत किंवा जीवनामध्ये समस्या ज्या लोकांना आज तरुणांना समस्या आहेत, महिलांच्या समस्या आहेत किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे प्रश्न आहेत, असे वेगवेगळे जे मुद्दे आहेत त्याच्यावर सरकार काय करतं आहे किंवा त्याच्यावर सरकार काय करणार आहे किंवा सरकारने मागच्या वर्षात काय केलेलं आहे याविषयी लोकांना जाणून घेण्याची आवश्यकता असते. किंवा महागाई आम्ही कमी करणार आहोत किंवा जेव्हा इंटरनॅशनल जी तुमची पॉलिसी आहे त्याचा परिणाम आपल्या देशामध्ये होतो, म्हणून त्याचं उत्तर स्वदेशी हे असू शकत नाही. किंवा आत्मनिर्भर जेव्हा आपण सरकार आम्हाला सांगतं की तुम्ही आत्मनिर्भर व्हा, त्यावेळेस सरकार स्वतः आत्मनिर्भर आहे का याचासुद्धा विचार झाला पाहिजे. आज आपल्या देशावर जे कर्ज वाढत चाललेलं आहे, प्रत्येक राज्यावर जे कर्ज वाढत चाललेलं आहे ते कशा प्रकारे कमी करणार आहोत, महागाई कशी कमी करणार, गरिबी कशी घालवणार, बेरोजगारी कशी घालवणार. आम्ही आमच्या समाजामध्ये आजचे शत्रुत्व वाढत चाललेलं आहे, दोन समाजामध्ये धार्मिक तेढ वाढत चाललेली आहे, धार्मिक जे स्थळं आहेत त्याच्यावर हल्ले होत आहेत आणि जे मोकाटपणाने काही टोळ्या ह्या कुठेही घुसतात आणि काहीही नासधूस करतात. धार्मिक स्थळांवर ज्या प्रकारे आज समाजामध्ये वितुष्ट करायचं काम चालू आहे, याच्यावर सरकार काय करणार आहे, या प्रकारच्या मुद्द्यांवर सुद्धा आम्हाला वाटतं की सरकारने हे बोलावं. मग जर सरकार मुद्द्यावर ते मुद्दे सोडून ज्या गोष्टीमध्ये फक्त धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा ज्या गोष्टीमध्ये धार्मिक वाद असतील किंवा अशा गोष्टींमध्येच जर सरकार काम करणार असेल तर आम्ही एक स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत ही भावना आमच्यामध्ये निर्माण कशी होणार? जे स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय हे जे तत्त्व संविधान आम्हाला शिकवतं ते तत्त्व आम्ही समाजामध्ये आमच्या आजूबाजूला ते दिसतंय की नाही हे आम्हाला पाहणं आवश्यक आहे. परंतु ह्या गोष्टी दिसत नाहीत आणि ज्या गोष्टीवर, ज्या मुद्द्यांवर भाषणं व्हायला पाहिजेत किंवा पॉलिसी बनल्या पाहिजेत, कायदे बनले पाहिजेत, ते आज बनताना दिसत नाहीत. परंतु फक्त समाजाला किंवा जे जनता आहे त्यांना एक प्रकारे आवळण्याचं काम या प्रकारे सुरू आहे. त्यासाठी वेगवेगळे कायदे आणले जातात. आणि सर्वात वाईट गोष्ट कोणती असेल तर भारतातील नागरिकांना एक अधिकार आहे, मत देण्याचा अधिकार. आपल्याला 5 वर्षातून एकदा एक अधिकार फक्त आहे, तो म्हणजे आम्ही मत देऊ शकतो. आम्हाला ज्याला पाहिजे त्याला आम्ही मत देऊ शकतो. मग ती जे पक्ष असेल, व्यक्ती असेल त्याला आम्ही मत देतो. कशासाठी? तर आमचंच तुम्ही प्रतिनिधित्व करा, आमच्या बाजूने तुम्ही जाऊन तिथे आमचे प्रश्न मांडा. परंतु ज्या प्रकारचं वातावरण आज संसदेमध्ये मागच्या 15-20 दिवसामध्ये आम्ही पाहतोय, ज्या प्रकारचं वातावरण विधानसभांमध्ये आम्ही पाहतोय की त्या ठिकाणी जे प्रश्न मांडले पाहिजेत ते सोडून धार्मिक मुद्दे ज्याच्याशी काय संबंध नाही. ॲक्च्युली सरकार हे सर्वांसाठी असतं. सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी शपथ घेतलेली असते की आम्ही सर्वांसाठी काम करू. त्याच्यामुळं धार्मिक मुद्दे हे तिथे येताच कामा नयेत. परंतु हे जे वोट बँक पॉलिटिक्स, धर्माचं पॉलिटिक्स, धर्माचं राजकारण ह्या सर्व गोष्टींमुळं आज देशाला एक प्रकारे कीड लागलेली आहे. मागच्या 77-78 वर्षामध्ये ह्या गोष्टीमध्ये सुधारणा होत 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 व्हायला पाहिजे होती, परंतु आजही ती गोष्ट मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेली आहे. हे देशासाठी चिंतेचा विषय आहे. आणि म्हणून जेव्हा आम्ही भाषणं ऐकतो, स्वातंत्र्य दिन म्हणतो, आम्ही स्वतःला एक स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक म्हणतो, त्यावेळेस व्यवस्था ही खुली पाहिजे. ज्याप्रमाणे जगासाठी आपली व्यवस्था खुली आहे, अर्थव्यवस्था खुली आहे, त्याप्रकारे देशातल्या नागरिकांसाठी सुद्धा आपली जी व्यवस्था आहे ती खुली पाहिजे, बंदिस्त नको आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही नियम, कायदे आणि अशा गोष्टी तुम्ही लादणार की जेणेकरून लोकांचा श्वासच फक्त चालू राहिला पाहिजे. तर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि त्यासाठी जनतेचा जो सहभाग आहे तो राज्यकर्त्यांबरोबर असला पाहिजे, सरकारमध्ये असला पाहिजे. परंतु आज काय झाले, 5 वर्षातून एकदा आपण सरकार निवडतो आणि मग 5 वर्ष पावर ऑफ अटर्नी सरकारच्या हातामध्ये. 5 वर्ष तुम्ही काहीही करू शकत नाही, 5 वर्ष तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही. आणि म्हणून हे जे प्रश्न आज समोर आपले उभे आहेत ते आहेत की असे स्वातंत्र्य दिन आम्ही साजरे करतो, परंतु स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आम्ही एक गोष्ट आज ठरवली पाहिजे की आम्ही स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत. आम्ही स्वतंत्र भारतामध्ये गुलाम नागरिक नाहीत. आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यासुद्धा आम्ही समजून घेतल्या पाहिजे. म्हणून मला जे वाटलं की आज तुमच्याशी बोलावं ते ह्यासाठीच की स्वतंत्र भारताचे आम्ही स्वतंत्र नागरिक आहोत, त्याप्रमाणेच वागलं पाहिजे. आणि आम्हाला असे नियम, कायदे आणि धोरणं पाहिजेत की जेणेकरून समाजाचा विकास व्हावा, सर्व धर्म समभाव आणि सर्वांमध्ये चांगुलकीची भावना ही निर्माण झाली पाहिजे. अशा प्रकारच्या भाषणांची, अशा प्रकारच्या लोकांची आणि अशा प्रकारच्या मेसेजची आज देशाला गरज आहे. परंतु दुर्दैवाने म्हणावं लागतं की जे पण आम्ही निवडून देतो किंवा ते परस्पर कसे निवडून येतात त्याच्यावर वादविवाद आता देशामध्ये चालू आहेत. परंतु हे जे पण लोक बसत आहेत ते म्हणजे जे म्हणतात ना, कुंपणच शेत खाते, तो प्रकार आपल्या देशामध्ये चालू आहे. तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि हा संदेश आपण प्रत्येकाने, आपण एक देशाचे जागरूक नागरिक आहोत हा विचार करून हा संदेश प्रत्येकाने एकमेकांना दिला पाहिजे. आणि आपल्यामध्ये जी बंधुता आहे, समता आहे, स्वातंत्र्य आहे आणि सामाजिक न्याय ह्या ज्या भावना आहेत त्या वाढवल्या पाहिजेत की जेणेकरून आपला देश पुढे विकसित होईल. फक्त बोलून काही विकास होणार नाही, त्यासाठी कृतीची आवश्यकता आहे. आणि म्हणून ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, आपण पुढे व्हिडिओमधून मी बोलणारच आहे. परंतु हा जो मला एक जे वाटतंय आज स्वातंत्र्य दिनानिमित्त ही भावना माझी जी आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.